40 रुपये भाव न देणाऱ्या सरकार सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आपण चालू आहे किंदा टाकणं, दूध टाकू राहिले किंदे, दूध टाकताय दूध.
आपण घोषणा द्या, भैया दूध सांगताय, सर्वांनी पुढे येऊ नये. भैया दूध सांगेल, आपण घोषणा द्या. आपण पाठीमागे पाठीमागे व्हा, सगळे चॅनलला दिसणार आहे. धिक्कार असो, धिक्कार असो, या सरकारचं करायचं काय? दुधाला भाव मिळालाच पाहिजे. आपण सगळे टीम दिसणारे, प्लीज आपण मागवा. आपल्याला
दुधाला कमी भाव देणाऱ्या सरकारचा, दुधाला कमी भाव देणाऱ्या सरकारचा,
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अरे वरून टाक ना.
कोण म्हणतात आणि जे राजीनामा द्या, राजीनामा द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतात देत नाही? दुधाला 40 रुपये भाव न देणाऱ्या सरकारचा. दुधाला आपल्या 27 रुपये 26 रुपये भाव होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये भाव, अरे कोण म्हणतात देत नाही? कृपया आपण मागे व्हावे. दुधाला 40 रुपये भाव, अरे कोण म्हणतात देत नाही? या केंद्र सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? भाव न देणाऱ्या सरकारचा, दुधाला 40 रुपये भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे कोण म्हणतात देत नाही? दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव. या दूध भुकटी आयात करणाऱ्या केंद्र सरकारचा, दूध भुकटी आयात करणाऱ्या केंद्र सरकारचा.
बागडे नाना भाव द्या.
सांडून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की विश्वास भाऊ आवताडे, संदीप दादा बोरसे तसेच.
आज आंदोलन करण्यात आलेलं आहे, फार आक्रमक तुम्ही झाले होते, काय कारण होतं?
हे बघा, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे दुधाचा. जो माणूस मुलासारखं जनावराला जतन करतो, त्याचं वैरण करतो, सुग्रास द्यावा लागतो आणि अशा शेतकऱ्याच्या दुधाच्या भावाला मागच्या 10 वर्षापासून मागणी आहे की 40 रुपयापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. खरं म्हणजे 40 रुपये सुद्धा परवडत नाही, परंतु आमचा शेतकरी इतका दिलदार आहे की तो 40 रुपये सुद्धा सहन करण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मागच्या वेळेस सरकारने सांगितलं की 5 रुपये अनुदान देऊ. 5 रुपये अनुदान देताना इतक्या जाचक अटी, एखाद्या घोषणा करायची आणि 100 अटी टाकायच्या. साधा मुद्दा आहे तुमचा जिओ टॅगिंगचा. जिओ टॅगिंग जर करायचं असेल तर पशुवैद्यकीय अधिकारी असतो. हजारो हजारो जनावर हे जिओ टॅगिंग झालेले नाही, त्यामुळं या ज्या शेतकरी आहे ते अनुदानापासून वंचित राहिले. म्हणजे घोषणा करायची एकीकडे, माझं म्हणणं द्यायचंच आहे ना, कशाला जिओ टॅगिंग आणि कशाला हे, तुम्ही सरसकट 5 रुपये देऊन टाका ना अनुदान. जर एखाद्या शेतकऱ्यानं हॉटेलवाल्याला जर दूध देत असेल तर त्यांनी काय पाप केलं का? म्हणजे त्याला ते अनुदानापासून वंचित राहतो. माझं म्हणणं सरसकट तुम्ही एक यादी घ्या, तुमचे अधिकारी नेमा, तुमचं सेपरेट त्याच्यावर डिपार्टमेंट करा आणि तुम्ही त्याची माहिती घ्या या शेतकऱ्याचं दूध किती जातं म्हणून. आणि खाजगी जे खरेदीदार आहे, ज्यावेळेस संघाकडे अतिप्रमाणात हे होतं तर काय भावाच्या बाबतीत काहीतरी खाजगीकडे त्यांना सुद्धा अनुदान मिळालं पाहिजे.
बरं, आजच्या आंदोलनातून नेमका आता इशारा तुमचा सरकारला काय आहे?
आमचा सरळ इशारा आहे की 5 रुपये अनुदानाची अट सगळी शिथिल करण्यात यावी आणि 40 रुपये जो भाव आहे तो इथून पुढे शेतकऱ्यांना सरसकट द्यावा, हीच आमची मुख्य मागणी आता आहे. याच्यानंतर सुद्धा जर लवकरात लवकर शासनाने नाही केलं तर आम्ही यापुढे आक्रमक होऊन समोरचे आंदोलन, पुढचे आंदोलन आम्ही धरणार आहेत. संदीप बोरसे, तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटी.
ज्ञानेश्वर जाधव, फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष. या ठिकाणी मला आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं, बिसलेरीची बाटली आज 25 रुपयाला मिळते आणि दुधाला भाव सुद्धा 25 रुपये पेक्षा कमी आहे. ही खरोखरच या भारत देशामध्ये ही लाजीरवाणी बाब आहे. जर दुधाचे पेट्रोलचे भाव हे मागील काही वर्षापूर्वी 50 रुपये होते, आज त्या पेट्रोलचा भाव 100 रुपये झाला. मग माझ्या शेतकरी राजानं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं आणि ह्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव 25 रुपयावरून 40 रुपये द्यायला काय हरकत आहे? जर असा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. जर आमची मागणी जर या सरकारनं मान्य केली नाही तर आम्ही गावागावात आंदोलन उभं करू, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो.
या फसव्या सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी फुलंब्री टी पॉईंट येथे दूध दरवाढीच्या संदर्भात आंदोलन या ठिकाणी छेडलं गेलं आहे, रस्ता रोको केलेला आहे. मी सरकारला सांगू इच्छितो की माझ्या शेतकऱ्याला आम्हाला 40 रुपये दूध लिटर प्रमाणे सरसकट या ठिकाणी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याचा असेल, तुम्ही म्हणतात की 5 रुपये आम्ही अनुदान घेत दिलं आहे. अहो तुम्ही नुसतं फक्त काळे कागद करताय. मागच्या 6 महिन्यापूर्वी सुद्धा तुम्ही हेच आम्हाला सांगितलं होतं की 5 रुपये अनुदान या ठिकाणी सरसकट देऊ, पण काही त्याची पूर्तता झालेली नाहीये. हे झाला दुधाचा भाव. शेतकऱ्याचा असेल, माझा फुलंब्री तालुका या ठिकाणी वंचित आहे अनुदानापासून. बाकीचे पीक विमा असेल नाही तर अजून बाकीच्या इतर योजना असतील, सरकारने नुसतं फुल थापायचं या ठिकाणी प्रत्येक गोष्टी ते करता आहे. जसं काही तुमचे आता एक 8 दिवसापूर्वी एक लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली आहे, त्यांनी 31 तारीख दिली. 31 तारीख नंतर त्या ठिकाणी तुमचं आचारसंहिता लागणार आहे, नंतर तुम्ही पूर्तता कसं करणार आहे? शेतकऱ्याचा भावाचं तुम्ही जर घेतलं तर कुठल्याही कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांनी करायचं काय? अहो ते पंतप्रधान मोदी साहेब ते उद्योगपतींचे 60-60 हजार करोड त्या ठिकाणी माफ करताय. अहो माझ्या शेतकऱ्यांना काय केलं हो मोदी साहेब? तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की माझ्या शेतकऱ्याकडे तुम्ही लक्ष द्या. अहो तुम्ही 10 वर्षात लक्ष नाही दिलं तर आता काय तुम्ही काय लक्ष देणार आहे? तुम्हाला फक्त ते उद्योगपती दिसता हो. 60-60 हजार करोड त्या ठिकाणी अदानीचे अंबानीचे माफ केले, आमचे 60,000 रुपये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माफ दिसत कसे नाही? आम्ही जर या ठिकाणी जर पुरे शेतकरी जर या ठिकाणी जर बंदी जर घातली तर तुम्ही खाणार काय? उद्योगपतींना सांगा की तुमचे लोखंड आणा, काय जे तुमचे रॉ मटेरियल असणार ते काम आणा तुम्ही. ही पद्धत एक अशी. हा तुम्ही शेतकऱ्या सुद्धा हरियाणामध्ये या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आंदोलन केलेले आहे, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी लाठी चार्ज मारून ते शांतता करून टाकली. आमची प्रमुख मागणी हे 40 रुपये लिटर सरसकट भाव दिला पाहिजे, आयात बंदी त्यांनी उठवली पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे. आणि माझ्या शेतकऱ्या फुलंब्री तालुक्याचे मी तालुक्याला माझ्या तालुक्याला या ठिकाणी अनुदानापासून वंचित आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा जे कापसाचा भाव असेल त्याच्यानंतर ते कापसाचं सुद्धा अनुदान त्या ठिकाणी आलेलं नाहीये आणि माझा फुलंब्री तालुका या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे. तरी मी सरकारला विनंती करतो, तीव्र तुम्हाला सांगू इच्छितो सरकार तुमच्या माध्यमातून की फुलंब्री तालुका या ठिकाणी तुम्ही समाविष्ट करून घ्या आणि फुलंब्री तालुक्याला या ठिकाणी अनुदान भेटलं पाहिजे, मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद. विश्वास विलास औताडे.